नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या नवीन लॉग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मकामध्ये खूप म्हणजे बारीक तणनाशक गबळ आलेलं आहे, पण फवारा मारायचा होता. तुम्हाला गबळ दाखवतो बरं का. हे मापात गबळ आहे बारीक. म्हणलं मग कोळप्याचा उपयोग करून पाहू, जमलं तर आहे, नाही तर मग फवारा मारू. पण आळी पडली, आवळ आळीवरचा फवारा मारणार आहे. पण आता कोळपून घेऊ म्हटलं, कसं दिसतंय रान. आम्ही इकडे कोळपलं आहे, आता कोळपं कसं चालतंय ते पण तुम्हाला दाखवतो बरं का मी. तर हे बघा, प्रियांका मोबाईल धर बरं, त्यांना दाखवू आपण.
तर इकडे आहे ना, म्हणजे किती फट्या, चार पाच फट्या त्यांनी कोळपल्या आहे. तर हे बघा, काहीच गवत नाही दिसत आहे, एकदम कोळपेनी पूर्ण. म्हणजे लहान राहतं त्यावेळेसच कोळपा मारा लागताय ना हो. कारण मोठं झालं मग ते मोडत नाही गवत, कोळपेनी कसं सगळं मोडून जातं. आ हम्म आधी वरच्या रानात सुरुवात केली आहे. खूप गवत होतंय बघा, इकडे किती गवत दिसतंय बारीक बारीक, एवढं गवत होतं. त्यानंतर कोळप मारल्यानंतर काहीच दिसत नाही. हे बघा, दिसतंय का काहीच? काही दिसतंय का? काहीच दिसत नाही. कोळप्याचा एवढा फरक असतो. म्हणजे तणनाशक मारायच्या अगोदर मिस्टर म्हणते आपण कसं त्याला बुजाटा पण होऊन जातो का हो? बुजाटा पण बसतो मक्काला, त्याने मक्का मग भारी वाटती ना. तरी कोळप प्रत्येक प्रत्येक शेतकऱ्याकडे आहेच आहे, फक्त कोळप फिरवायची मेहनत करावं लागते का हो मालामध्ये.
कसं काय रान?
हम्म राणा पुसकाय म्हणा. हे बघा असं फिरवते, भरपूर खोल जातं ते बी. गवत पण किती भारी होतंय, मोडत पण नाही हा एकदम. हे बघा इकडे कसं फटीमध्ये थोडीशी जागा राहते, त्या जा जागेमध्ये कोळप हाकायचं. बघा किती मस्त होतंय, म्हणजे गबळ राहतच नाही, काहीच गबळ नाही राहते. हलकं आहे ना हो, जड नाही ना लई. विमानचा आवाज येतोय, दिसणार नाही पण वरती आहे ना लई. भारी आहे बरं का. अजून खालच्या पण रानात करायला नाही ना असं पाणी भरलेलं भारी वाढेल मका परत. इतके ते ह्या कडाला. आणि खाली पण मका केलेली आहे बघा इकडं पण. खाली तर लय दाट आहे हो गवत, खाली पूर्ण एवढी मका.
पूर्ण रानाला, खालच्या पण रानाला मारायचं ना कोळप.
हम्म
हम्म भारी हो.
आता पाहिजे उद्या होईल.
मी हाकून पाहू का <laughs> एखादी सारी
कसं मोडून
मका मोडन.
तर काय बांधायला जायचं ना.
हा चार वाजले, गायांचा पण टाइम झालेला आहे. लोटीत चालायचं नसतं ना.
झाला स्वयंपाक?
झालंच आहे का?
तर इकडे काय बनवलंय पाहू मस्त बाकी.
कारलं, सुकं कारलं.
सुकं कारलं का?
हम्म म्हणजे डाळ भात आहे ना आज, डाळ भात. इकडे बघा डाळ आहे, डाळ भात चपाती सुकं कारलं. आज आत्या मामा ते पण आले नाही, बसले मामा पण जेवायला, जेवणच करायचे
हम्म कारलं होतं आलं पण
आलू सून. हा
भारी वास आलाय. करू जेवण सगळे.
हम्म.
चला.